कसं आहे की आताचा महायुतीच्या मेळाव्यामध्ये ज्या पद्धतीनं आज सगळे कार्यकर्ते एकत्र आले होते, त्यामध्ये कार्यकर्त्यांचा एकोपा महायुतीच्या व्हावा याच्याकरता आजचं सगळं महायुतीच्या मेळाव्याचं प्रयोजन होतं. त्याच्यामध्ये अजितदादांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीच्या काल परवाच्या पवारसाहेबांच्या नेतृत्वात असलेल्या राष्ट्रवादीमध्ये शिबिरामध्ये ज्या पद्धतीनं काही जणांनी भाषणं केली, टीका केली, त्याचा समाचार घेण्याची आवश्यकता होती. आणि जितेंद्र आव्हाडसारखे व्यक्ती हे प्रभू रामचंद्र हे मांसभक्षण करत होते अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं. हे त्यांना लाज वाटली पाहिजे या विषयाची. ते काही स्वतः त्यावेळेला त्या काळामध्ये हजर होते का? कशाच्या आधारावर त्यांनी असं वक्तव्य केलं? ग्रामीण भागामध्ये आजही रामायण चालू असेल तर त्या गावामध्ये जोपर्यंत रामायण चालू असतं तोपर्यंत कुणीही मांसभक्षण करत नाही. एवढंच काय, त्या रामायण चालू असताना तिथं पायात चप्पल असेल तर पायातली चप्पल हातात लोकं घेतात आणि त्या ठिकाणावरून चालत जातात. ही आपली श्रद्धा आहे प्रभू रामचंद्राच्या संदर्भातली आणि त्या शेकडो वर्षापासूनची आहे. गावखेड्यामध्ये रामायण होता, तर त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे लाजिरवाणं आहे. आणि आम्ही सेक्युलर पार्टी असलो तरीसुद्धा काही आम्ही निधर्मी नाही आहोत. आम्हीसुद्धा देवधर्म आचार सर्व आम्ही पाळत असतो आणि त्याच्यामध्ये लोकांच्या भावनांना, श्रद्धांना त्या ठिकाणी पायदळी तोडण्याचं काम जितेंद्र आव्हाड करतात, हे काही योग्य नाही.